Vidarbha Aawaj.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत उमरेडच्या नगरपालिका कार्यालयात आणि तुमची भेट घडवून द्यायसाठी खास तर आज आलो आहे. उमरेड नगरपालिकेत नव्यानेच रुजू झालेले मुख्याधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी तुमचा परिचय करून देऊ. सर नमस्कार. खरं तर आज प्रथम उमरेड शहरात आपले हार्दिक स्वागत आहे आणि विदर्भ आवाज चॅनलमध्ये सुद्धा आपले स्वागत आहे.
Thank you, thank you, धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर कुलभूषण अशोक रामटेके.
आपण आजच रुजू झाला तिथे?
जी, आजचा पहिला दिवस आहे माझा इथं.
कसा असेल आजचा पहिला कामाचा दिवस?
<laughs> पहिला कामाचा दिवस म्हणजे प्रशासकीय यंत्रणा जी आहे इथली, त्याच्याशी जे जे त्यांच्याकडे प्रॉब्लेम असतील, जे काय आता अडचणी असतील, ते समजून घेणे आणि लवकरात लवकर त्याच्यातून मार्ग काढणे. कारण आता निवडणुका डोक्यावर आहेत. निवडणुकीला एक चांगलं प्रशासन देणं आणि व्यवस्थित निष्पक्षपणे निवडणूक पूर्ण करणं याच्या प्राथमिकता असेल.
यापूर्वी आपण कुठे होतात सर कर्तव्यावर?
याच्या आधी मी 2015ला मंत्रालयात सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून होतो. त्याच्यानंतर सीओ म्हणून माझी पहिली पोस्टिंग गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी इथली आहे. त्याच्यानंतर मी वडसा नगरपालिका गडचिरोली जिल्हा, त्याच्यानंतर साकोली नगर परिषद भंडारा आणि परत मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेलेलो आहे आणि आता उमरेडला बदली झालेली आहे.
काय स्वरूप असणार आहे आपल्या कामाचं या ठिकाणी?
मला एक म्हणजे सांगावंसं वाटतं की 1867ची नगरपालिका आहे, खूप जुनी नगरपालिका आहे, एक वेगळी ओळख आहे उमरेडची. त्या ओळखीला साजेसं प्रशासन देणं, याचं जे विकास योजना आहे ह्या शहराची 2001 ते 2005ची, त्या विकास योजनेला वस्तुस्थिती म्हणजे जागेवर उतरवणं याला माझ्या प्राथमिकता असेल. आपल्या ठिकाणी आपण बघतो की मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, नागरीकरण वाढत आहे. त्या नागरीकरणासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला द्यायला पाहिजे, नागरिकांना सोयीसुविधा द्यायला पाहिजे, त्याच्या आपल्या प्राथम्यानं त्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत ह्या शहरामध्ये.
नागरिकांसाठी काही आव्हान असेल का आपलं?
मला नागरिकांना एकच आवाहन करावंसं वाटत आहे की आपण नगरपालिकेसंबंधी काही सूचना असतील, काही तक्रारी असतील, ह्या नगरपालिकेच्या त्या त्या विभागामध्ये तत्परतेनं कळवाव्या. डिजिटल प्लॅटफॉर्ममधून असो की प्रत्यक्ष तक्रारी असतील, आम्ही तुम्हाला आश्वासित करू शकतो की त्या तक्रारी आम्ही 4 तासाच्या आत नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यासंबंधी कुठलीही आपली सूचना असेल तर नगरपालिका प्रशासन आपल्यासोबत उभं राहील.
ठीक आहे सर, धन्यवाद. सरांचं स्वागत.